त्यामुळे आपल्यासाठी मैदान थांबवलं जाणार नाही. आपण बैल आपली उभी करायची आहेत.
पुढं उभं असणारे लेंगा पायजामा सगळे ज्येष्ठ नागरिक, सगळ्यांना विनंती आहे, आपल्याला ह्या शर्यतीचा अनुभव बाजूला.
सुटला सुटला गाडी क्रमांक दहा सुटला आणि दहा मध्ये कोण सहा गाड्या पाहतायत. सहा गाड्यांचा रणसंग्राम चालू आहे. इकडं एक नंबर वरती पिंपळगावकर आहेत, तिकडे पड्याला तीन नंबर वरती नखरे आहे, पड्याल तिकडे गावठी पळतय. अतिशय सुंदर अशी दोघात लढत चालू आहे आड्याल गावठी आणि पड्याल साई मध्ये. गाडी क्रमांक दहाचा निकाल, दहाचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी पप्पू सेठ खांडे बराल शाकीर बराल हिंद केसरी बाजी शालदूर रूप तळेगाव या गाडीचा एक नंबरला जिता बैलगाडी मालकाचं त्यावर बसलेल्या शाकीर तात्याचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाहिला समाजसेवक संतोष तुरकर ठाणे विठावा यांचा या ठिकाणी साई पाहिला आणि त्यांच्याबरोबर हिंद केसरी बाजी.